तर जय शिवराय भावांनो, जसं की आपण बोललो होतो आजपासून छोटे छोटे AIचे व्हिडिओ आपण टाकत जाऊ. तर हा पहिला व्हिडिओ AI पासून इमेज कशा बनवायच्या या पद्धतीने असतील. आणि AI पासून आपण दोन प्रकारे एक इमेज बनवू शकतो. अनेक बांधवांना काही सोशल मीडियावरच्या इमेज आवडतात, मग तशी इमेज कशी बनवायची हे एक पद्धत बघू आणि डायरेक्टली नवीन इमेज कशी बनवायची आपण तेही शिकणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. पण समजा आपल्याला नवीन इमेज बनवायचे आहेत तर कधी पण गुगलवरती जायचं, इथे जेमिनी टाईप करायचं किंवा तुम्हाला जो पण काही एखादा AI माहिती असेल त्या AI वरती जायचं. आता समजा मी जेमिनी AI वरती गेलो, ठीक आहे. तर हे एक AI tool आहेत जे तुम्हाला जे काही प्रश्न असतील किंवा व्हिडिओ बनवायचे असतील किंवा स्क्रिप्ट बनवायचे असतील त्यासाठी हेल्प करतात. तर याच्यावरती जायचंय, इथे आपल्याला जो प्रॉम्प्ट आहे, आता इथं जे आपण लिहितोय हे याला प्रॉम्प्ट म्हणतात. तर आपल्याला जशी इमेज पाहिजे तशी इमेज आपण इथून बनवून घेऊ शकतो. आता समजा मला एक निसर्गाची इमेज पाहिजे की जिथं जंगल आहे किंवा असं काहीतरी वेगळं आहे, तर मला जंगल मधला एक फोटो बनवून द्या ज्यात प्राणी दिसतील. समजा मला प्राण्यांचा फोटो व्हिडिओ काढायचा आहे किंवा फोटो बनवून घ्यायचा आहे, तर अशा पद्धतीने याला प्रॉम्प्ट म्हणतात. हा जेवढ्या चांगल्या प्रकारे तुम्ही देशाल तेवढ्या चांगल्या प्रकारे आपल्याला इमेज बनवून भेटतात. आता हे फक्त एक डेमो म्हणून दाखवतोय. आणि जेमिनीवरती तुम्ही दिवसात भरपूर इमेज बनवू शकतात. त्याच्यानंतर आपण बघू. आणि ह्या इमेज पासून आपण चांगला इन्कम करू शकतो. AI इमेजला सुद्धा चांगला इन्कम मिळतो. हे बघा, अशा पद्धतीने इमेज बनवू शकतात. आता याच्यानंतर तुम्हाला समजा या फोटोमध्ये काही ऍड करायचं असेल तर इथे प्लसचं चिन्ह, या प्लसच्या चिन्हावरती क्लिक करायचंय, अपलोड फाईलवरती जायचंय, मीडिया पिकरवरती जायचंय. जो फोटो तुम्हाला घ्यायचा आहे तो फोटो तुम्ही इथून घेऊ शकता. समजा मला हा फोटो यात ऍड करायचा आहे, मला हा फोटो वरील इमेजमध्ये जोडून द्या. मग आता तुम्हाला समजा वाघाच्या शेजारी पाहिजे किंवा कुठेतरी वेगळ्या ठिकाणी पाहिजे, कसा पाहिजे ते फक्त प्रॉम्प्ट तुम्हाला इथे लिहायचंय.
किती सुंदर आहे.
हे बघा, मग तुम्हाला तुमच्या पद्धतीने तो एडिट तुम्ही करू शकता. आता जसं की आपल्याला आधीच्या इमेज ज्या असतात, म्हणजे आपण कधी कधी न्यूजच्या इमेज टाकतो किंवा बाकीच्या इमेज आपण दुसऱ्यांच्या आवडलेल्या बघतो, त्या इमेजमध्ये जर आपल्याला एडिट करायचं असेल तर आपण ते कसं करायचं. आता जसं समजा आपण सकाळ, बरोबर, इमेज आपल्या समजा बातम्यांच्या इमेज एडिट करायच्या असतील तर त्या कशा करू शकतो. सेव्ह टू फोन, ती इमेज आपण सेव्ह करून घेतली. आता काय करायचं आपल्याला, इथे नवीन चॅट सुरू करायची आहे, न्यू चॅटवरती जायचंय. इथे प्लसचं ऑप्शन आहे, ती अपलोड फाईल करायची आहे. त्याच्यानंतर मीडिया पिकरवरती जायचंय, ती इमेज आपल्याला सिलेक्ट करायची आहे. आणि आता फक्त ह्या बातमीमध्ये आपल्याला काय करायचंय, तो वरचा वॉटरमार्क काढायचा आहे, esakal.com काढायचं आहे, बरोबर, आणि बॅकग्राऊंड चेंज करायचं आहे. मला या फोटो मधील सकाळ नावाचा वॉटरमार्क हटवून द्या, तसेच वेबसाईटचं नाव चे अरे यार नाव पण काढून द्या व बाकी सगळे टेक्स्ट तसेच ठेवून फक्त बॅकग्राऊंड इमेज बदला. तर आता आपण काय केलंय, हे सकाळ esakal.com हे सकाळचे नाव दिसतंय ते आपल्याला नकोय, मग फक्त बाकीचं आहे तसं ठेवून ते काढून बॅकग्राऊंड इमेज आपण बदलायला लावलेली. तर बघू आपण कसा फोटो तयार होतो. हे बघा, सगळं हटलेलं आहे, मागची इमेज बदललेली आहे आणि हा विदाऊट कॉपीराईट फोटो आपण वापरू शकतो. आपला लोगो इथे टाकून द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण आलेल्या बातम्या सुद्धा बनवू शकतो, नवीन फोटो बनवू शकतो आणि जेवढे जास्तीत जास्त फोटो आपण टाकू तेवढा जास्त आपल्याला इन्कम पण होतो. पण एक नेहमी लक्षात ठेवा, कधी पण व्हिडिओ जास्त टाकायचे आहेत, रील जास्त टाकायचे आहेत आणि इमेज कमी टाकायचे आहेत पोस्टवरती. अशा पद्धतीने आपण इमेज बनवू शकतो भावांनो, विदाऊट आपल्याला एडिटिंग येत नसेल तरी सुद्धा. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त बांधवांना शेअर करा आणि आपापले कामं चालू करा. धन्यवाद.